राष्ट्रीय महामार्गावर कुरणखेड जवळ डिझेलचा टँकर पलटी, जखमी ड्रायव्हरला वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथकानं काढले बाहेर. घटनास्थळी नागरिकांची तुफान गर्दी, महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत. राष्ट्रीय राज्य महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. आज महामार्गावर कुरणखेड जवळ अकोल्यावरून मूर्तिजापूरच्या दिशेनं जाणारा डिझेल वाहतूक करत असणारा टँकर पलटी झाल्यानं घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बोरगाव मंजू पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या कुरणखेड येथील नवीन वस्तीजवळ आज सकाळी अकोलावरून मूर्तिजापूरच्या दिशेनं जात असलेल्या ट्रॅक्टर क्रमांक जी जे बारा बी झेड ब्याऐंशी वीस डिझेल वाहतुकीचा टँकर नवीन वस्तीजवळ पलटी झालाय. यामध्ये टँकरमधील ड्रायव्हर मंगेश यादव राहणार उडिसा हा जखमी झाला असून जखमींना कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे सदस्य मोहन वाघमारे, शुभम दामोदर, अक्षय मोरे, मंगेश पावडे, सय्यद माजिद, शाहबाज शहा, विजय माल्टे, ईश्वर हरणे, शुभम कातखेडे, अजय माल्टे, हर्षल देवरणकर यांनी बाहेर काढले असून त्याला पुढील उपचारासाठी पाठवले. यावेळी महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा सुरू केलाय.